नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला खूप छान असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सागर प्रेमाने मुक्ताला घरी घेऊन येणार आहे, कारण आता मुक्ताची इंद्रानेही हात जोडून माफी मागितलेली असते. पण मात्र माधवी काही आता मुक्ताला या घरात पाठवायला तयार नसते. आता मुक्तालाही माधवीच्या शब्दापुढे जाता येत नाही, कारण तसं माधवीने मुक्ताकडून वचनच घेतलेलं असतं. त्यामुळे मुक्ता सागरला म्हणत असते, नाही, तुम्ही जरी मला माफ केले, तुम्ही माझ्यावरती एवढा विश्वास दाखवलाय खरंच, पण मी नाही येऊ शकत त्या घरात, कारण मीही सईशिवाय नाही राहू शकत. पण स्वातीताई आणि मम्मी यांना माझा खूप राग येतो आणि त्यांचा अजूनही त्यांच्या जावयावरतीच विश्वास आहे. त्यामुळे प्लीज पुन्हा घरात भांडणं नको, उगाच माझ्यामुळे काही प्रॉब्लेम नको. त्यामुळे सागर प्लीज माझं ऐका, मी नाही येऊ शकत. आता मात्र इथे माधवी जोरजोरात भांडे आपटू लागते. तेव्हा आता सागर माधवीकडेच बघत असतो. माधवी म्हणत असते, हो, माझ्या मुलीला मी आता त्या घरात पाठवणार नाही. खूप ऐकून घेतलं आणि खूप सहन केलं आहे तिने, त्यामुळे बाद झालं. काही झालं, तुमचा जरी विश्वास असला तरी बाकीच्यांचा नाही आहे ना. इंद्राताईंचा आहे का विश्वास? त्यांनी हात धरून माझ्या मुलीला घराबाहेर काढलं होतं ना. पण माझी मुलगी इथे मला जड झालेली नाही आहे, त्यामुळे मी तिची व्यवस्थित काळजी घेऊ शकते. प्लीज तुम्ही इथून जाऊ शकता, असे आता माधवी रागातच सागरला म्हणत असते. आता मात्र सागर तिथून निघणार तेच इंद्रा आणि मुक्ता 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 असे जोरजोरात आवाज देत घरात आलेली असते. आता मात्र माधवी इंद्राला बघताच म्हणते, बहीणबाई तुम्ही चक्क आमच्या घरी काय काम काढलं? आज कशी काय आठवण आली आमच्या घरची? तिच्या पाठोपाठ आता स्वाती ही तिथे आलेली असते. आता मात्र लगेच इंद्रा माधवीला म्हणू लागते, हे बघा, मला माफ करा, मी चुकले, मी खूप काही बोलले मुक्ताला, पण आमच्या सुनबाईला आमच्या घरी पाठवावं, तिच्याशिवाय आमचं घर एकदम सुनं सुनं आहे, प्लीज मला माफ करा, असे म्हणून आता इंद्रा ही माधवीसमोर हात जोडू लागते. आता मात्र स्वाती मुक्ताची माफी मागू लागते. स्वाती आता म्हणत असते, मुक्ता प्लीज मला माफ कर, या नराधम सारख्या माणसावरती मी विश्वास ठेवत गेले आणि हो, कार्तिकने तुझ्या अंगावरती हात टाकला, एवढं सगळं तू आम्हाला सांगूनही आम्ही दोघींनीही तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही, त्या कार्तिकवरती विश्वास ठेवत गेलो, पण नाही, आम्ही चुकलोय खरंच मुक्ता, आम्हाला माफ कर आणि प्लीज घरी चल, सईसाठी तरी घरी चल, खूप आतुरतेने ती तुझी वाट बघते, असे म्हणून आता त्या दोघीही मुक्ताची माफी मागू लागतात. तेव्हा आता मुक्तालाही सुचत नाही नेमकं काय करावं, पण मात्र ती शांत बसलेली असते, कारण आता माधवी जो काही निर्णय घेईन तोच तिला मान्य करायचा असतो. आता मात्र मुक्ता काही न बोलता गप्प बसते. तेव्हा सागरही आता मुक्ताकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच पोरू काका माधवीला बोलतात, माधवी, तू तुझ्या निर्णयाचा विचार कर. अगं सागररावांनी किती विश्वास दाखवला आहे आपल्या मुक्तावरती. यावरून तर तुला समजलं असेल की ते खरंच मुक्ताची खूप काळजी घेऊ शकतात आणि त्यांचं किती मुक्तावरती प्रेम आहे हे पण दिसून आलं असेल. तेव्हा त्या लगेच माधवी गप्प बसते आणि हळूच मुक्ताला बोलते, मुक्ता, तुझ्या जाण्याची तयारी कर, जाऊ शकते तू. आता मात्र सागरला खूपच आनंद होतो. सागर हसू लागतो. तर आता इथे सागर मुक्ताचे घरी येण्यासाठी पूर्ण घर सजवतो. खूप छान असं मुक्ताचं घरी स्वागत करणार असतो. आता मात्र सागर मुक्ताला घरी घेऊन येताच पूर्ण घर सजवलेलं बघताच मुक्ता खूपच खुश होते. तर आता इथे छोटीशी सई लगेच जोरजोरात टाळ्या वाजून नाचू लागते, माझी मुक्ताई आली, माझी मुक्ताई आली. आता मात्र बापू काका इंद्राला मुक्ताचं औक्षण करायला लावतात. आता इंद्रा घरात येताच सगळं घर सजवलेलं बघताच इंद्रा म्हणत असते, अरे बापरे सागऱ्या, तू एवढं घर कधी सजवलं? खूपच भारी स्वागत केलं या तू सुनबाईचं. आता इथे मुक्ता घरात येते तर सगळं वातावरण खूप छान झालेलं असतं. आता सागर आणि मुक्ता दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात, कारण आता मुक्ताचं मन सागरने जिंकलेलं असतं. खरंच सागरचं मुक्तावरती किती प्रेम आहे हे आता तिला समजलेलं असतं. त्यानंतर इथे आता सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता, खरंच मला माफ करा. त्या दिवशी तुम्हाला घरातून बाहेर काढलं, तुमच्यावरती एवढे आरोप लावले गेले, पण तरीही मी शांत बसलेलो होतो, कारण त्या दिवशी माझ्याकडे बोलायला काहीच नव्हतं. पुरावे नसल्याशिवाय मी हे प्रूफ करू शकत नव्हतो. तेव्हा आता मुक्ता लगेच सागरचा हात हातात घेते आणि म्हणते, नाही, तुम्हाला काहीही बोलण्याची गरज नाही. खरंच तुम्ही आज सिद्ध करून दाखवलं आहे तुमचा माझ्यावरती किती विश्वास आहे आणि प्रेमापेक्षा माणसात जास्त विश्वास महत्त्वाचा असतो. असाच विश्वास माझ्यावरती कायम असू द्या. तर आता सागर खूपच खुश होतो आणि मुक्ताला लगेच प्रेमाने मिठी मारतो. आता मात्र दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तर इकडे स्वाती आता तिच्या रूममध्ये बसलेली असते. तिने रूममधील सर्व लाईट बंद केलेले असतात. तर तिचं बाळही तिथेच कॉटवरती खेळत असतं. त्यावेळी आता मुक्ता स्वातीच्या रूममध्ये येते. तेव्हा आता लगेच मुक्ता लाईट चालू करते. त्याच वेळेस आता स्वाती म्हणते, कोणी लाईट चालू केला आहे? मला अंधारातच राहायचं आहे आज. आता मात्र मुक्ता लगेच स्वातीजवळ येऊन बसते आणि म्हणते, स्वातीताई, खरंच तुम्हाला किती वाईट वाटतं हे मी समजून घेऊ शकते, पण प्लीज यात माझी काहीही चूक नाही आहे. कार्तिक हा माणूस कसा आहे हे जगासमोर यायलाच हवं होतं, नाहीतर त्याने अजून खूप मुलींना फसवलं असतं, म्हणून खरं तर त्याला ही शिक्षा दिली. तेव्हा आता स्वाती म्हणते, मुक्ता, यात तुझी काहीही चूक नाही, मी तुला सांगितलं ना, पण काय करणार, शेवटी विचार येतातच ना गं, माझा संसार होता ना. आता मात्र मुक्ता म्हणत असते, चला स्वातीताई, सगळं सोडून विसरून जा बरं आणि चला जेवायला. जर तुम्ही जेवायला नाही आलात तर मी समजन की तुम्ही मला माफच नाही केलं. आता मात्र स्वाती म्हणते, मुक्ता तू पुढे जा, मी बेबीला झोपी लावून आलेच लगेच. आता स्वाती मुक्ता बाहेर गेल्यानंतर तिच्याकडे खूपच रागाने बघत असते. तर इथे स्वातीने आता मुक्ताचा बदला घेण्याचा ठरवलेलं असतं. तिला लगेच आठवतं की आता इथे स्वाती जेलमध्ये कार्तिकला भेटायला गेलेली असते. त्यावेळेस ती कार्तिकला म्हणत असते, कार्तिक, त्या मुक्ताने तुला फसवले ना, त्या मुक्ताला मी सोडणार नाही, अशी तरी सोडणार नाही. आता मात्र कार्तिक तिला म्हणत असतो, स्वाती कूल डाऊन, तुला जर बदला घ्यायचा असेल तर सध्या तुला वातावरण शांत ठेवावं लागेल, तुला असं दाखवावं लागेल की तुझा मुक्तावरती विश्वास आहे, माझ्यावरती नाही, आणि सगळी चूक माझी आहे असं दाखवायचं आहे तुला, आणि तुला त्याच घरात राहायचं आहे. तेव्हा स्वाती म्हणत असते, नाही, आता मी त्या घरात राहणार नाही आणि त्या मुक्ताबरोबर तर अजिबातच बोलणार नाही. तेव्हा लगेच कार्तिक बोलतो, तुला बोलावं लागेल स्वाती, माझ्यासाठी. जर तू माझ्यावर प्रेम करत असशील ना तर तुला मी सांगतोय तसं करावं लागेल. आता मात्र इथे कार्तिकने स्वातीला त्याचा प्लॅन सांगितलेला असतो आणि लगेच इथे स्वाती म्हणत असते, फक्त कार्तिक तू सांगितलं म्हणून या मुक्ताची माफी मागून मी तिच्याशी बोलले, नाहीतर या मुक्ताचा असा बदला घेणार आहे ना की हिला सोडणार नाही. असा काही आता कार्तिक आणि स्वातीने मिळून प्लॅन केलेला असतो. आता हे लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इकडे आता हर्षवर्धन सावनी दोघेही बसलेले असतात. तेव्हा आता सावनी म्हणत असते, हर्ष काहीतरी कर ना, त्या कार्तिकला आपल्याला बाहेर काढायचे, नाहीतर मी आतमध्ये अडकेल. तेव्हा आता हर्षवर्धन म्हणतो, हे बघ, तुझी कार असताना तूच नीट सांभाळ, मला यात खेचू नको. तेव्हा लगेच सावनी आता हर्षवर्धनच्या जवळ जाते, म्हणते, हर्ष प्लीज असं काय करतोय रे, प्लीज माझ्यासाठी एवढं कर ना, त्या कार्तिकला काहीतरी बाहेर काढण्यासाठी कर ना. तेव्हा आता हर्षवर्धन म्हणतो, ठीक आहे, मी करतो काहीतरी. आता हर्षवर्धन त्याच्या वकिलांना फोन करून कार्तिकला कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. आणि एकदा का कार्तिक बाहेर आल्यानंतर मुक्ताचा बदला स्वाती आणि कार्तिक मिळून कसा घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.